घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतोय. मराठी माणसाचे मानवेंद्र देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, आज आपल्या या संधी आज या ठिकाणी संपन्न होतोय. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र आणि आमचे माजी जिल्हा प्रमुख सन्माननीय अनिलजी नवगणे, आमचे उपजिल्हा प्रमुख आमचा प्रसाद, त्याचप्रमाणे आपल्या श्रीमती सविता गर्जे मॅडम या पोलीस उपाधीक्षक आहेत, त्याचप्रमाणे काळे साहेब पोलीस इन्स्पेक्टर, ह्या व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सर्व सन्माननीय महिला आघाडी, युवासेना, शिवसेना सर्व मान्यवर आणि रवीच्या निमंत्रणाला मान देऊन आलेले आपण सर्व मान्यवर पत्रकार बांधव आणि ज्यांना ज्यांना आता उत्कृष्ट कामगिरी केली त्याबद्दल या संस्थेने जो आपला सन्मान केलेला आहे त्या सर्व सन्मान मूर्ती आणि काही लोकांचा सन्मान बाकी आहे, म्हणजे थोडीशी घाई आहे. मला इथून पनवेलला जायचं आहे आणि रवीला शब्द दिला होता आणि थोडंसं जम्बलिंग झालं. महाराष्ट्र राज्यातले सर्व पत्रकार बांधवांचा एक अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम आहे, परंतु रवी आमचा पूर्वाश्रमीचा आमचाच कार्यकर्ता, आमचा सहकारी मित्र आणि त्याला मला टाळता येईना, पण असो, आज या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय. या संस्थेच्या माध्यमातून आता प्रस्तावित करणाऱ्यांनी सांगितलं की आमच्या या संस्थेचं उद्दिष्ट काय. संस्था तर अनेक काढतात, परंतु त्या लोकउपयोगी आहेत का, लोकांच्या हिताच्या आहेत का, लोकांना उपयोगी पडणाऱ्या आहेत का, का वैयक्तिक स्वार्थासाठी आहेत? आणि म्हणून ही संस्था लोकांच्या हितासाठी आणि लोकांच्या उपयोगासाठी. आणि म्हणून रवी, आमच्याकडून जे काही तुम्हाला सहकार्य लागेल शासनाच्या माध्यमातून, जे काम तुमची संस्था करते गोरगरीब जनतेची सेवा करण्यासाठी, आणि तुम्ही एक आमच्याकडे ॲम्ब्युलन्सची मागणी केलेली आहे. आम्हाला कल्पना आहे की या तालुक्यामध्ये हा मुंबईला जायला थोडंसं लांब पडतो आणि त्यासाठी आपल्याला ती महत्त्वाची बाब आहे. आम्ही पुढच्या टप्प्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांकडनं तुम्हाला हे कामाचं पूर्वी मधल्या काळात आमच्याकडे असतं तर तुला आतापर्यंत मिळाली असती, पण म्हणजे घरचंच काम करतात. पण म्हणजे असो, जी संस्था चांगलं काम करते त्यांना शाबासकी देणं गरजेचं आहे, कारण त्यांचं कर्तृत्व, त्यांचं दातृत्व त्यांचं मित्रत्व या सगळ्या गोष्टी नजरेसमोर ठेवून आमच्यासारख्या लोकांनी यांना सहकार्य करणं गरजेचं आहे आणि ते आम्ही करत राहणार. कारण वेळ आणि प्रसंग हा कधी कोणावरती सांगून येत नाही. त्या वेळेला आणि प्रसंगाला जो उभा राहतो तो खरा साथीदार. आणि म्हणून करता आज रवी तुझे सर्व सहकारी, सगळे मित्रमंडळी आणि आपल्या या बिझी शेड्यूलमधून आपण जे काय हे काम हातामध्ये घेतलेलं आहे या संस्थेच्या माध्यमातून, त्यासाठी आमचं जे काय डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून बऱ्याचशा योजना आहेत. त्या योजनेचा पण लाभ तुमच्या संस्थेच्या माध्यमातून त्या गरीब कष्टकरी शेतकऱ्यांना, कामगारांना आम्ही देऊ शकतो. मग काय लाभाच्या विहिरी असतील, लाभाची शेततलाव असतील, गोठे असतील, मेंढीपालन असेल, फळझाडं, फुलझाडं, भाजीपाला, या सगळ्या गोष्टीसाठी तुमच्या शेतामध्ये तुम्हीच मजुरी करायची, ती मजुरी आम्ही. आणि अशा अनुषंगाने आज आम्हाला कल्पना आहे की बरेचशा लोकांची मुलं मुली पडतायत, नोकऱ्या तेवढ्या काही मिळत नाहीत आणि तेवढ्यांना सगळ्यांना नोकऱ्या पण मिळू शकत नाही आहेत. शासनाच्या जर 100 ॲड आल्या म्हणजे भरती आहे 100 लोकांची, तर लाख 2 लाख मुलं परीक्षा तयार करतात आणि त्यावेळेला दुःख होतं. आणि म्हणून करता स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी, स्वावलंबनी बनण्यासाठी जे काय आमच्याकडून, आमच्या डिपार्टमेंटकडून जे काय सहकार्य लागत ते करण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू. आणि मध्ये ही रविप्रभा ही मित्रसंस्था आहे, त्यांच्या माध्यमातून जे तुम्हाला जे काय पुढे अजून वाटचाल करायची आहे त्यासाठी मी रवी आपल्याला आपल्या सर्व मित्रमंडळींना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आता घाई आहे, पुढच्या 6व्या वर्धापन दिनाला जरा आपण व्यवस्थित वेळ काढूया, तोपर्यंत काय काळजी करायचं कारण नाही आहे. आणि ठीक आहे, आता अनिल, रमेश, प्रसाद ही पाठीमागं असणारी आपली बनकर ही सगळीच मंडळी, आमच्या ताई ह्या सगळ्या तुमच्या सोबत राहतील, तुम्ही आमच्यासोबत राहावं. कोण मॅडम? दिव्याश्री मॅडम. दिव्याश्री मॅडम, तुम्हाला धन्यवाद देतो, कारण जे काय तुम्ही काम करता आमच्या या ग्रामीण भागामध्ये, तुम्ही आता आलात कुठून ते आम्हाला कल्पना नाही, तुम्ही कुठं होता? साताऱ्यावरून, म्हणजे मूळ गाव सातारा, नवी मुंबईला, पण साताऱ्यावरून आला. चांगली बाब आहे, मोठ्या शहरातनं आला, छोट्या शहरातनं, पण हरकत नाही आहे. इकडची लोकं आमची प्रेमळ आहेत, शक्यतो अडचण करणार नाही आहे आणि काळजी पण करायचं कारण नाही आहे. <coughs> तुम्ही तुमचं काम करा, काय लागेल सहकार्य आम्ही पण आहोत शासनामध्ये, काय त्याची काळजी करायचं कारण नाही आहे. पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद देतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
आज तुमचा जो कार्यक्रम झाला त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
आजचा जो रविप्रभा मित्र संस्था पाचवा वर्धापन सोहळा आज आयोजित केलेला होता आणि संपूर्ण रायगड जिल्ह्यातील गुणीजन आहेत त्यांचा आम्ही सत्कार करतो आणि दर 3 वर्षांनी हा आमचा सोहळा आयोजित केला जातो आणि आमची संपूर्ण टीम आहे, सर्व पदाधिकारी, सर्व सभासद या अशा कार्यक्रमासाठी झटून उठतात. आमच्या कार्यक्रमाचं उद्दिष्ट आहे टीबी आरोग्य पहिल्या वेळेत आणि कार्यक्रमाचं मूळ ध्येय आहे शैक्षणिक, आरोग्य आणि सामाजिक कार्य करणं. आम्हाला या कार्यामध्ये 4 पुरस्कार मिळाले आहेत. आम्ही गिरगावकर टीमकडून एक पुरस्कार मिळाला आहे. त्याचबरोबर वसई तालुक्यातील निक्षय पुरस्कार टीबी मुक्त तालुका केला, त्याचा पुरस्कार शासनातर्फे मिळाला आहे. त्याचबरोबर ललित फाउंडेशनचाही पुरस्कार मिळाला आहे आणि सर्वोदय पत्रकार मित्र पुरस्कार या गेल्या महिन्यातच मिळाला आहे. असे संस्थेला आमच्या 4 पुरस्कार मिळाले आहेत. हे पुरस्कार सर्व आमच्या सभासद आणि कार्यकर्त्यांच्या मेहनतीचे फळ आहे आणि अशीच संस्था आमची उत्तरोत्तर सर्व ह्या सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयी काम करत राहणार आहे. आणि सर्व आलेल्या मान्यवरांना जो गुणगौरव पुरस्कार दिला आहे त्या सर्वांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा.
श्री रविप्रभा मित्र संस्था पाचवा वर्धापन दिन आहे, त्यानिमित्ताने सर्वोत्तम गुणगौरव पुरस्काराचं आयोजन केलेलं आहे आणि या निमित्ताने महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री मान्य श्री भरत शेठ गोगावले साहेब उपस्थित राहिलेले आहेत. काय वाटतं आपल्याला, आज कार्यक्रम कशा पद्धतीने होता आणि कसं कोणत्या पद्धतीने आपण साजरा करणं केलेला आहे हा कार्यक्रम?
श्री रविप्रभा मित्र संस्थेचा हा जो पाचवा वर्धापन दिन कार्यक्रम सोहळा आहे आणि रायगड जिल्ह्यातील गुणीजनांचा सत्कार सोहळा हा कॅबिनेट मंत्री आदरणीय भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते होणार आहे. याच्यासारखा आनंद म्हणजे कुठल्याही शब्दात व्यक्त करता येऊ शकत नाही, कारण ज्या गुणीजनांनी स्वतःच्या कर्तृत्वावर समाजकार्य केलं, शैक्षणिक कार्य केलं, इतर इतर क्षेत्रामध्ये जे कार्य केले, त्यांचा आज आमच्या संस्थेकडनं जो गुणगौरव सोहळा आयोजित केलेला आहे, तो आयोजित सोहळा हा अतिशय सर्व सभासदांच्या पदाधिकाऱ्यांच्या मेहनतीने केलेला आहे आणि तो अतिशय यशस्वीपणे झालेला आहे.
रायगडपुरते मर्यादित होतं की पूर्ण मुंबई ठाण्यापासून सगळे पुरस्कारधारक इथं आज उपस्थित होते?
नाही, संपूर्ण हा रायगड जिल्ह्यापर्यंतच आमची मर्यादित पुरस्कार करते आले होते.
हा पुरस्कार जो आपण आयोजित केलेला आहे दरवर्षी करण्यात येतो का अन्य कसा कोणत्या स्वरूपात करण्यात येतो?
आमच्या संस्थेचा हा पुरस्कार वर्धापन दिन जो सोहळा असतो तो दर 3 वर्षांनी आयोजित आम्ही करतो आणि त्यावेळेला आम्ही हा पुरस्कार सोहळाही आयोजित करतो.
आज थोडंसं भरत शेटने आपल्याला वेळ कमी दिल्यामुळं काय वाटतं आपल्याला त्याबद्दल?
नाही, भरत शेठचा जो शेड्यूल आहे तो व्यस्त असल्याकारणाने शेवटी ते मंत्री आहेत, त्यांच्याकडे अनेक कामं आहेत, <clears throat> अनेक व्याप आहेत आणि त्यातून आमच्या संस्थेला जो त्यांनी आम्हाला टायमिंग दिला तो खूप आहे आणि ते आल्या येऊन गेले हे महत्त्वाचं आहे.
आज कार्यक्रम अतिशय उत्तमरित्या पार पडलेला आहे. सर्व सभासदांनी पुरस्कारधारकांना आपल्याला काय सांगू इच्छिता?
सर्व पुरस्कारकर्ते सभासदांना मी ह्या कार्यक्रमाचं सर्व श्रेय देतोय, कारण ते पुरस्कारकर्ते सर्व इथे हजर झाले आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी टीमवर्क म्हणून अतिशय संस्थेचं काम कार्य मोलाचं केलं आहे, त्यांनासुद्धा मी धन्यवाद देतोय आणि हा सगळा श्रेय आमच्या सगळ्या सभासद आणि पदाधिकाऱ्यांचा आहे.
आज श्री रविप्रभा मित्र संस्था पाचवा वर्धापन दिन सोहळा निमित्ताने सर्वोत्तम गुणगौरव पुरस्कार आयोजित करण्यात आलेला आहे आणि आपल्याला ह्या कार्यक्रमामध्ये निमंत्रण देऊन आज आदर्श शिक्षक रत्न म्हणून आपल्याला पुरस्कृत केलेलं आहे आपल्या ह्या रविप्रभा मित्र संस्थेने. तर याबद्दल आपलं काय मत आहे, काय वाटतं आपल्याला ह्याचं पुरस्कार मिळाल्याबद्दल?
आज रविप्रभा मित्रमंडळ संस्था रायगड तालुका म्हसळा पाचवा वर्धापन दिनानिमित्त आम्हाला माननीय श्री भरतशेठ गोगावले साहेब कॅबिनेट मंत्री यांच्याकडून जो सत्कार समारंभ झाला, आमच्या रायगड जिल्ह्याचा म्हसळा तालुक्याचा राज्यामध्ये आम्ही सायन्स प्रोजेक्टमध्ये आम्ही नावलौकिक केलं आणि आमच्या शिक्षक वृंदाकडून, आमच्या गावकऱ्याकडून आणि रविप्रभा मंडळाकडून आणि आमच्या तालुक्यातील सर्व गट शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी यांच्याकडून आम्ही जो फुलाची पाकळी भेटली त्यात आम्ही समाधान आहोत.
रविप्रभा मित्र संस्थेकडनं आपल्याला आदर्श शिक्षिका म्हणून पुरस्कृत केलेला आहे, काय वाटतं आपल्या, काय भावना आहे त्याबद्दल?
रविप्रभा मित्र संस्था रायगड याचा पाचवा वर्धापन दिन सोहळा आणि या प्रसंगी मला जो आदर्श शिक्षिका म्हणून सन्मान देण्यात आला त्याबद्दल प्रथमतः मी रविप्रभा मित्र संस्थेचे खूप खूप मनापासून आभार मानते आणि भरतशेठ गोगावले आपले माननीय कॅबिनेट मंत्री यांच्या हस्ते पुरस्कार मिळाला त्याबद्दल मी स्वतःला गौरवान्वित मानते आहे. त्यांनी आमच्या शाळेच्या उद्धारासाठी खूप खूप मोलाची भूमिका बजावलेली आहे. आज माझी शाळा जी सुडौल दिसत आहे त्यात रविप्रभा मित्र संस्था या संस्थेचा अनमोल असा वाटा आहे. त्याबद्दल मी संस्थेचे संस्था प्रमुख तसेच इतर सर्व कार्यकारिणी यांचे हार्दिक हार्दिक आभार मानते व मला हा जो सन्मान मिळाला यामध्ये माझ्या तालुक्यातील सर्व कनिष्ठ वरिष्ठ अधिकारी तसेच माझे सहकारी शिक्षक बंधू भगिनी, माझे ग्रामस्थ, माझी शालेय व्यवस्थापन समिती नेवरुळ तसेच माझे सर्व विद्यार्थी आणि माझे सर्व कुटुंबीय यांचे सुद्धा मी हार्दिक आभार मानते आणि या संस्थेचे कार्य असेच यापुढे अगदी आकाशापर्यंत पोहोचो अशी मी मनोमन प्रार्थना करते.
रविप्रभा मित्र संस्थेमध्ये आपला पुरस्कार भेटलेला आहे आदर्श शिक्षक म्हणून आणि आज ह्या कार्यक्रमाला कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले हजर होते. काय आपली प्रतिक्रिया याच्याबद्दल, काय वाटतं आपल्याला पुरस्कार भेटल्याबद्दल?
आज रविप्रभा मित्र संस्था रायगड यांनी या पुरस्काराचे आयोजन केले पाचव्या वर्धापन सोहळा या दिवशी. तर हा जो पुरस्कार आहे तो खऱ्या अर्थाने तळागाळातले जे कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्यांनी केलेली सेवा, त्या कर्मचाऱ्यांनी केलेले कार्य हे किती आदर्श आहे आणि मोलाचे आहे हे दाखवण्यासाठी त्यांच्या कार्याचा यथोचित गौरव केलेला आहे. आणि असंच सर्व कर्मचाऱ्यांचा गौरव व्हावं अशी माझी इच्छा आहे, ज्यांनी ज्यांनी चांगलं कार्य केलेलं आहे. आम्ही जे चांगलं आणि सचोटीचं कार्य केलं आहे त्या कार्यामध्ये आमच्या तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी माननीय चव्हाण साहेब, आमचे दोन्ही विस्तार अधिकारी श्री गोरे साहेब, उलटे साहेब, त्याचप्रमाणे आमचे गट विकास अधिकारी, या सर्वांचा मोलाचा हातभार आहे. कारण की यांचं श्रेय आणि प्रेरणा असेल तरच आम्ही हे कार्य यशस्वीरित्याने करू शकलो. त्याचबरोबर आमचे ग्रामस्थ मंडळ, विद्यार्थी मंडळ आणि तालुक्यातील सर्व शिक्षकांचा पाठिंबा मिळाला म्हणून आम्ही हे एवढं चांगलं कार्य करू शकलो. हा जो पुरस्कार मिळाला आहे तो माझ्या एकट्याचा नसून या सर्वांना मी डेलिगेट करतो आणि रविप्रभा मित्रमंडळ संस्था असेच चांगले उपक्रम यापुढेही घेत राहील अशा सदिच्छा व्यक्त करतो.